नमस्कार. शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मनेश्वराच्या या माझ्या कविता संग्रहामध्ये मी डॉक्टर अर्चना आपलं मनापासून स्वागत करते. आज जी कविता मी लिहिली आहे ती कविता लिहिण्यामागे, ती स्फुरण्यामागे एक उत्तम आर्टिकल फेसबुकवरती मला वाचायला मिळालं, त्यातून ती स्फुरलेली कविता आहे. अर्थात त्या लेखाचा मथित अर्थ असा होता की त्याचं तिच्यावरचं असणारं प्रेम आणि तिचं त्याच्यावरचं असणारं प्रेम त्या लेखातून व्यक्त होत होतं. तो मथितार्थ घेऊन मी आज चार ओळी लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. अर्थात आजच्या कवितेला मी शीर्षक नाही देऊ शकले. आपण प्रत्यक्षातच कविता पाहूया. चला तर मग पाहूया आजची कविता. कधी तुझ्यापासून इतकं लांब राहण्याची सवयच नाही. कधी तुझ्यापासून इतकं लांब राहण्याची सवयच नाही. काय होतं माहीत नाही, पण तुला पाहिल्याशिवाय दिवसच नाही. कधी तुझ्यापासून इतकं लांब राहण्याची सवयच नाही. काय होतं माहीत नाही, पण तुला पाहिल्याशिवाय दिवसच नाही. नेहमी म्हणतोस, नेहमी म्हणतोस आयुष्यभराची साथ देईन. नेहमी म्हणतोस आयुष्यभराची साथ देईन, पण आयुष्य जगताना खाच खळग्यांचा तितकाच त्रास होईल. नेहमी म्हणतोस आयुष्यभराची साथ देईन, पण आयुष्य जगताना खाच खळग्यांचा तितकाच त्रास होईल. काय इतका जीव लावतोस, काय इतका जीव लावतोस की तुझ्याशिवाय जगणंच कठीण होईल. काय इतका जीव लावतोस की तुझ्याशिवाय जगणंच कठीण होईल. जगता नाही आलं तरी, जगता नाही आलं तरी मरण तरी तुझ्याच मिठीत आनंद देईल. काय इतका जीव लावतोस की तुझ्याशिवाय जगणंच कठीण होईल. जगता नाही आलं तरी मरण तरी तुझ्याच मिठीत आनंद देईल. माहिती आहे मला, माहिती आहे मला मरणाची भाषा तुला आवडत नाही. माहिती आहे मला मरणाची भाषा तुला आवडत नाही, पण सोबत जगताना जर अडचणी आल्या, पण सोबत जगताना जर अडचणी आल्या तर खांद्यावरून तुझ्या शेवटचा प्रवास सुद्धा वाईट नाही. माहिती आहे मला मरणाची भाषा तुला आवडत नाही, पण सोबत जगता नाही आलं तरी खांद्यावरून तुझ्या शेवटचा प्रवास सुद्धा वाईट नाही. आशा करते आजची कविता आपणाला आवडली असेल. पण एक मात्र निश्चित आहे, या कवितेतून तिचं त्याच्यावरचं प्रेम किती आहे हे आपल्याला दिसून येतं. अशी खूप सारे सुंदर सुंदर आर्टिकल्स आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून वाचायला मिळतात आणि ते एक छोटंसं स्फुरण आहे माझ्यासाठी कविता लिहिण्यासाठी. आशा करते आपल्याला ही कविता आवडली असेल. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत धन्यवाद.